नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी अगदी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बऱ्याच वेळा मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा भोपळ्याची भाजी खात नाही ना, तर आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने अगदी गावरान पद्धतीने माझी आई बनवायची ना अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला ही दुधी भोपळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला कळणार सुद्धा नाही की आपण दुधी टाकलेला आहे. तर व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात आधी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर सगळ्यात आधी मी दुधी घेतलेला आहे. तर भरपूर मोठा दुधी होता, थोडासा कापून घेतला आणि धुवून घेतला आणि त्याचा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कट करण्याची पद्धत सुद्धा माझी वेगळी आहे. तर असा झटपट कट करण्यासाठी ही पद्धत तुम्ही वापरून बघा, खूप पटकन भाज्या कट करू शकता तुम्ही. अशा कुठलीही भाजी, काकडी असेल, दोडका असेल, गिलके असेल, तर अशा पद्धतीने कट करा तर पटकन कट होतो. तर आता अशा बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. साल वगैरे अजिबात काढायची नाही, कारण सालीमध्ये जास्त जीवनसत्व असतं. तर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच मुलांना भोपळा आवडत नाही आणि नेहमी नेहमी आपण दुधीचा हलवाच करतो, तर मुलांना वेगळं काहीतरी खाण्यासाठी तसं करण्यापेक्षा तुम्ही अशी भाजी करून बघा, मुलांना परत परत मागून खातील मुलं अशी जर भाजी केली तर. तर कढईत तेल टाकलं होतं, एक चमचाभर जिरे मोहरी टाकून घेतली, लसूण कट करून टाकलेला आहे पाच सहा पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता, एक कप कढीपत्त्याची कांडी टाकलेली आहे. आता हे चांगलं तळून घ्यायचं आहे. फोडणी भाजीला करताना कडकडीत करायची, म्हणजे भाजीला छान चव येते. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आणि थोडासा आपल्याला हिंग टाकायचा आहे. तर तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने भाजी ही करतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आपल्याला इथे कापलेला भोपळा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि भोपळा टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगले आपल्याला परतवून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर पूर्ण मस तेल आपल्या भोपळ्याला लागलं पाहिजे. तुम्ही भोपळ्याचे कुठले कुठले पदार्थ बनवतात, भोपळ्याचा कोफ्ते कसे बनवायचे तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच बनवणार आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर को भोपळ्याचे कोफ्ते कसे बनवायचे तर त्यासाठी तुम्ही कमेंट मात्र नक्की करा. आता यामध्ये थोडंसं जवळपास अर्धा ग्लास पाणी टाकायचं, कोमट पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं आणि त्यानंतर कमी गॅस करून झाकण ठेवून आपल्याला हे सात ते आठ मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकदम मऊ शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून गॅस कमी गॅसवर, तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊ. तर मसाले काही जास्त लागत नाही यासाठी. तर एक वाटी शेंगदाणे छोटी घेतलेले आहे आणि पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. ह्या मिरच्या लवंगी मिरच्या आहे, खूप तिखट आहे म्हणून कमी घेतलेल्या आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडेसे जिरे टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारचं हे वाटण आपल्याला थोडंसं किंचित जाडसर करायचं आहे. पाणी घालूनच वाटायचं आहे, पण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, खूप बारीक करायचं नाही, नाहीतर भाजी अशी पिठाळ लागते. तर अशा प्रकारे आपण हे वाटण करून घेतलेले आहे. आता इकडे आपली भाजी पण शिजत आलेली आहे. तर बघा, तर भाजी पूर्ण आता आपली शिजलेली आहे. तर बघूया आपण आता भाजी शिजली आहे की नाही, चमच्यानी चेक करून बघायचं. तर बघा, लगेच असा चमच्यानी दाबल्यानंतर मऊ झाली पाहिजे. तर आता काय करायचं आपल्याला, एक पावभाजी स्मॅशर किंवा स्मॅशर नसेल तर तुमच्याकडे तांब्या किंवा पळीने सुद्धा तुम्ही असं स्मॅश करू शकता. हे केल्यामुळे काय होतं की मुलांना कळणार सुद्धा नाही की भाजी ही भोपळ्याची आहे की दुसरी कसली आहे. खाल्ल्यानंतर त्यांना टेस्ट सुद्धा कळत नाही की यामध्ये भोपळ्याची भोपळा टाकलेला आहे. तर असा याला तुम्ही दुधीचा गरगट्टा म्हणू शकता. जसं आपण बा पालकचा गरगट्टा करतो ना, अगदी तशाच प्रकारची ही दुधीची भाजी तुम्ही करा. गावाकडे अशाच पद्धतीने केली जाते, पण त्यामध्ये बाजरीचं पीठ किंवा बेसन पीठ टाकलं जातं गावाकडे. आमच्या नाशिक भागात अशी भाजी बनवतात गावाकडे. तर ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूप अतिशय सुंदर लागते आणि मसालेही खूप लागत नाही. तर लेकूरवाळीला तुम्ही अशी भाजी देऊ शकता. तर आठवड्यातून एकदा तरी तुम्ही ही भाजी द्या, खूप पौष्टिक आहे. यामध्ये प्रोटीन खूप असतं भोपळ्यामध्ये. ज्या वेल भाज्या असतात ना, तर त्या लेकूरवाळीला द्यायला पाहिजे. त्यामुळे बाळाला दूध येण्यास म म्हणजे आईला बाळासाठी दूध भरपूर येतं. तर अशी भाजी तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की द्या लेकूरवाळीला. तर तुम्ही याला लेकूरवाळी भाजीसुद्धा म्हणू शकता. तर आता बघा, पाच मिनटं फक्त शिजू द्यायची आपण, कारण शेंगदाण्याचं जे कच्चं वाटण टाकलेलं आहे ना, ते शिजण्यासाठी फक्त पाच मिनटं कमी गॅसवर शिजून द्यायची आहे. आणि नंतर लगेचच आपल्याला पाच मिनटानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे वरतून. इथे आपली भोपळ्याची गरगट्टा तयार झालेला आहे, भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर आमच्याकडे याला भोपळ्याचा गरगट्टा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर मी इथे बीटची सुद्धा भाजी केली होती आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर ती सुद्धा रेसिपी तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. तर अशा दोन भाज्या केल्या होत्या, भोपळा आणि बीटची भाजी. बीटची भाजी सुद्धा अतिशय सुंदर झाली होती. तर एक बीटची बनवली होती, पण पहिल्यांदाच बनवली होती, पण अतिशय सुंदर झाली होती. त्याच्यानंतर परत परत करायची इच्छा झाली आणि त्यानंतर बऱ्याच वेळा मी ही बनवलेली आहे. तर इथे आता ही चपाती ठेवलेली आहे, तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. तर हे दुपारचं माझं जेवण आहे. तर अशा मी दोन भाज्या, काकडी, टमॅटो आणि तुम्ही हवं ते त्यामध्ये कांदा, टमॅटो काही का खाऊ शकता. इथे बघा, मी आळशीची चटणी बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघू शकता. जेवणात तुम्ही अशा चटण्या बनवून ठेवा, तर दुपारच्या जेवणात हे खायला खूप छान लागतात. आणि थोडंसं त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल टाकून खाल्ली ना तर ही चटणी खूप भन्नाट लागते किंवा अशी तुम्ही कोरडी खाऊ शकता किंवा अशी भाजीवर टाकून थोडीशी खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण आता ही आपली दुपारची थाळी पण तयार झाली आहे आणि पालक दुधीचा गरगट्टा सुद्धा आपला तयार झालेला आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली आणि आपली बीटची रेसिपीसुद्धा लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.